नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SP education या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आजच्या सेशनमध्ये आपण पोलीस भरतीला 2023 साली जे मराठी व्याकरणाचे प्रश्न आले होते त्याचे अनालिसिस करणार आहोत. आजचा आपला तिसरा सेशन आहे आणि जर याच्या आधीचे सेशन तुम्ही पाहिले नसतील तर ते तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर पहिल्या प्रश्नाकडे वळण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी या नामांचा समावेश पुढीलपैकी कोणत्या नामांच्या प्रकारात येतो? ऑप्शन्स आहेत सर्वनाम, भाववाचक नाम, विशेष नाम की यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, भाववाचक नाम. ठीक आहे, धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी ही काय आहेत तर भाववाचक नामे आहेत. पुढचा प्रश्न पहा, प्रकाश हा धीट मुलगा आहे या होकारार्थी वाक्याचे नकारार्थी वाक्य काय होईल? ऑप्शन्स आहेत प्रकाश धीट मुलगा नाही, प्रकाश भित्रा मुलगा नाही, प्रकाश भित्रा मुलगा आहे की यापैकी नाही. तर आपल्याला वाक्यामध्ये जे होकारार्थी वाक्य दिलेले आहे, जे प्रश्न दिलेले आहे ते काय आहे? होकारार्थी वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर करा. प्रकाश हा धीट मुलगा आहे याचे नकारार्थी वाक्य काय होते तर प्रकाश भित्रा मुलगा नाही. ऑप्शन बी आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, नवीन आधुनिक मते स्वीकारणाऱ्या व्यक्तींना काय म्हणतात? ऑप्शन्स आहेत सनातनी, उद्योन्मुख, स्वच्छंदी की पुरोगामी. तर नवीन आधुनिक मते स्वीकारणाऱ्या व्यक्तींना पुरोगामी असे म्हणतात. ऑप्शन डी आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, मराठी व्याकरणाच्या वर्णमालेत एकूण किती स्वर आहेत? ऑप्शन्स आहेत 12, 14, 10 की 16. तर मराठी व्याकरणाच्या वर्णमालेत एकूण 14 स्वर आहेत. किती? एकूण 14 स्वर आहेत. ते कोणकोणते आहेत? तर पहा, अ, आ, इ, ई, उ, उ, ऋ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, ॲ आणि अ. अशा प्रकारे मराठी व्याकरणाच्या वर्णमालेत एकूण 14 स्वर आहेत. पुढचा प्रश्न पहा, अरुण्यदान या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय? अरुण्यदान. ठीक आहे, ऑप्शन्स आहेत अरण्यातील चर्चा, निरर्थक बडबड, निष्फळ व्यर्थ की जोरदार भांडण. तर अरुण्यदान याचा अर्थ काय होतो? निष्फळ व्यर्थ. ऑप्शन सी आपले करेक्ट आन्सर आहे.
पुढचा प्रश्न पहा, क्रोध, चीड, संताप या वर्णनात काव्यातील कोणता रस आढळतो? ऑप्शन्स आहेत रौद्र, अद्भुत, वीर की शृंगार. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रौद्र रस. ठीक आहे, क्रोध, चीड, संताप ही काय आहे तर रौद्र रसाची उदाहरणे आहेत. पुढचा प्रश्न पहा, शब्दसमूहात न बसणारा शब्द ओळखा. ऑप्शन्स दिलेले आहेत अहि, भुजंग, खग की सर्प. तर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, खग. ठीक आहे, अहि, भुजंग आणि सर्प ही काय आहेत तर साप या शब्दाची समानार्थी शब्द आहेत. आणि खग, खग हा गटात न बसणारा, शब्दसमूहात न बसणारा शब्द असल्यामुळे ऑप्शन क्रमांक सी, ऑप्शन नंबर सी आपले करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, तसेच पहा खग याचा दुसरा अजून एक दुसरा एक अर्थ होतो तो म्हणजे पक्षी. ठीक आहे, खग म्हणजेच काय तर पक्षी होय. पुढचा प्रश्न पहा, मुलाने ग्रंथ वाचला हे वाक्य कोणत्या प्रकारात येईल? ठीक आहे, ऑप्शन्स आहेत कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग, यापैकी कोणता नाही की कर्मणे प्रयोग. तर पहा आपल्याला प्रश्नामध्ये प्रयोग ओळखा असा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. प्रयोग ओळखताना सर्वात आधी काय करायचे आहे, सर्वात पहिली स्टेप काय आहे तर वाक्यातील आधी कर्ता शोधायचा. तो कसा शोधायचा, कर्ता शोधण्याची काय ट्रिक आहे, काय सूत्र आहे ते आपण पाहूया. तर कर्ता कसा ओळखायचा तर क्रियापदाच्या मूळ धातूला, ठीक आहे, क्रियापदाच्या मूळ धातूला नारा प्रत्यय जोडा आणि कोण असा प्रश्न विचारा. ठीक आहे, कोण असा प्रश्न विचारा. तर या वाक्यामध्ये क्रियापद काय आहे, वाचला. वाचला या क्रियापदाचा मूळ धातू आपल्याला शोधायचा आहे. तो कसा शोधायचा तर वाचला या क्रियापदामध्ये पहा जो ला प्रत्यय दिलेला आहे तो कट करा आणि जो शब्द शिल्लक राहतो तोच आहे आपला मूळ धातू. कोणता शब्द शिल्लक राहिला, वाचलामध्ये जर ला आपण कट केले प्रत्यय तर वाच हा मूळ धातू शिल्लक राहिला. तर वाच या मूळ धातूला नारा प्रत्यय जोडा आणि कोण असा प्रश्न विचारा. ठीक आहे, कोण असा प्रश्न विचारा. वाचणारा कोण आहे, वाचणारा मुलगा आहे, हो की नाही? मग मुलगा झाला वाक्यातील कर्ता. ठीक आहे, आता आपण काय करूया, कर्ता बदलून पाहूया क्रियापद बदलते का ते. जर कर्त्यानुसार क्रियापद बदलले तर ते वाक्य असणार आहे कर्तरी प्रयोगाचे. कर्ता दिलेला आहे मुलाने, त्याच्याऐवजी आपण घेऊया मुलीने. मुलीने ग्रंथ वाचला. क्रियापद बदलले का? नाही. म्हणजे हे जे वाक्य असणार आहे ते कर्तरी प्रयोगाचे नसणार आहे. ठीक आहे, म्हणजेच ऑप्शन ए आपले कट होणार आहे. ठीक आहे, आता पुढची स्टेप काय आहे, काय करायचे आहे आपल्याला तर वाक्यातील कर्म शोधायचे आहे. कर्म शोधण्याचे देखील सूत्र आहे, ते काय आहे तर मूळ धातूला, क्रियापदाच्या मूळ धातूला न्याची प्रत्यय जोडा. मूळ धातू काय आहे, मूळ धातू आहे वाच.
त्याला न्याची प्रत्यय जोडा आणि क्रिया कोणावर घडते, क्रिया कोणावर घडते असा प्रश्न विचारा. ठीक आहे, वाचण्याची क्रिया कोणावर घडत आहे तर ग्रंथावर घडत आहे. ग्रंथ झाले वाक्यातील कर्म. आता कर्मानुसार क्रियापद बदलते का ते पाहूया. जर कर्मानुसार क्रियापद बदलले तर ते वाक्य असणार आहे कर्मणी प्रयोगाचे. ठीक आहे, कर्म काय दिलेले आहे? ग्रंथ. तर ग्रंथाऐवजी आपण घेऊया पुस्तक. ठीक आहे, पुस्तक. मुलाने पुस्तक वाचले. क्रियापद बदलले का? हो. वाचला या क्रियापदाचे वाचले झाले का? आपण कर्म बदलले म्हणून. जर कर्मानुसार क्रियापद बदलले तर ते वाक्य असते कर्मणी प्रयोगाचे. ठीक आहे, मग या ठिकाणी ऑप्शन बी आपले कट होणार आहे, ऑप्शन डी आपले करेक्ट आन्सर असणार आहे. हे जे वाक्य आहे ते कोणते आहे तर कर्मणी प्रयोगाचे आहे. ऑप्शन डी आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, शुद्ध शब्द ओळखा. आल्हाददायक, आल्हादायक, आल्हादायक की आल्हादायक? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आल्हाददायक. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, इंदू सुधाकर हिमांशू ही सर्व कोणती नावे आहेत? इंदू सुधाकर हिमांशू ही कोणाची नावे आहेत? ऑप्शन्स आहेत सागर, चंद्र, पृथ्वी, नदी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चंद्र. ठीक आहे, ऑप्शन बी चंद्र. इंदू सुधाकर हिमांशू ही काय आहेत तर चंद्राचीच दुसरी नावे आहेत, चंद्राचीच समानार्थी नावे आहेत, म्हणून ऑप्शन बी आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, राजाने राजवाडा बांधला या वाक्यातील प्रयोग कोणता? पहा, प्रयोग ओळखा या प्रश्नाचा तुम्हाला चांगला अभ्यास करायचा आहे, या घटकाचा तुम्हाला चांगला अभ्यास करायचा आहे, कारण परीक्षेमध्ये प्रयोग या टॉपिकवर तुम्हाला 2 किंवा 3 गुणांसाठी प्रश्न हा नेहमीच विचारला जातो, त्याला वेटेज देखील जास्त आहे. ठीक आहे, राजाने राजवाडा बांधला या वाक्यातील आपल्याला प्रयोग कोणता तो ओळखायचा आहे. प्रयोग कसा ओळखायचा तर वाक्यातील आधी कर्ता शोधायचा. ठीक आहे, वाक्यातील कर्ता शोधताना कोणते सूत्र वापरायचे? कर्ता शोधताना कोणते सूत्र वापरायचे? कर्ता शोधण्याचे सूत्र काय आहे तर क्रियापदाच्या मूळ धातूला नारा प्रत्यय जोडून कोण असा प्रश्न विचारा. ठीक आहे, क्रियापद आहे बांधला, बांधलाचा आपण ला प्रत्यय काढून टाकायचा, मग आपल्याला मूळ धातू मिळतो बांध. ठीक आहे, बांध या मूळ धातूला नारा प्रत्यय जोडा आणि कोण असा प्रश्न विचारा. ठीक आहे, बांधणारा कोण आहे? बांधणारा राजा आहे. मग राजा झाला वाक्यातील कर्ता, हो की नाही? मग आता आपल्याला काय करायचं, नुसार क्रियापद बदलते का ते पाहूयात. जर बदलले, जर कर्त्यानुसार क्रियापद बदलले मग ते वाक्य असणार आहे कर्तरी प्रयोगाचे. तर आपण काय करूया, राजाने याऐवजी आपण घेऊया राणीने.
राणीने राजवाडा बांधला, क्रियापद बदलले का? नाही, म्हणजे हे जे वाक्य आहे ते कर्तरी प्रयोगाचे नसणार आहे. मग ऑप्शन ए आपले कट होते. ठीक आहे, आता आपण काय करूयात, वाक्यातील कर्म शोधूया. ठीक आहे, कर्म कसे ओळखायचे? तर मूळ धातूला न्याची प्रत्यय जोडायचे. मूळ धातू काय आहे? बांध आहे. ठीक आहे, त्याला न्याची प्रत्यय जोडा आणि क्रिया कोणावर घडते, क्रिया कोणावर घडते असा प्रश्न विचारा. मग बांधण्याची क्रिया कोणावर घडत आहे? बांधण्याची क्रिया राजवाड्यावर घडत आहे. मग राजवाडा झाला वाक्यातील कर्म. आता कर्मानुसार क्रियापद बदलते का ते पाहूयात. जर कर्मानुसार क्रियापद बदलले तर ते वाक्य असणार आहे कर्मणी प्रयोगाचे. ठीक आहे, कर्म काय आहे? राजवाडा. राजवाडाच्या ऐवजी आपण घेऊया शाळा. ठीक आहे, शाळा. राजाने शाळा बांधली, क्रियापद बदलले का? हो. म्हणजेच हे जे वाक्य असणार आहे ते असणार आहे कर्मणी प्रयोगाचे. ऑप्शन बी आपले करेक्ट असणार आहे. पुढचा प्रश्न पहा, सगळे मुसळ केरात ह्या म्हणीचा अर्थ सांगा. म्हण काय दिलेली आहे? सगळे मुसळ केरात. ऑप्शन्स आहे संपूर्ण काम फसणे, सगळ्यांचा फायदा होणे, अकांड तांडव करणे की नशीब पालटणे. तर पहा, सगळे मुसळ केरात या म्हणीचा अर्थ काय होतो? संपूर्ण काम फसणे. ऑप्शन ए आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, देशोधडीला लागणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. ऑप्शन्स आहेत फिरायला जाणे, अधोगती होणे, मरण पावणे की शरण येणे. तर देशोधडीला लागणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो अधोगती होणे. ऑप्शन बी आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, निर्लोभ या जोड शब्दातील पोट शब्द काय होईल? शब्द काय दिलेला आहे? निर्लोभ. ऑप्शन्स आहेत निही अधिक लोभ, नी अधिक लोभ. ऑप्शन सी आहे पहा, नीला या ठिकाणी रफार दिलेला आहे, नी अधिक लोभ आणि ऑप्शन डी आहे नी अधिक लोभ. ठीक आहे, लोला या ठिकाणी रफार दिलेला आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए निही अधिक लोभ. निर्लोभ या जोड शब्दाचे पोट शब्द काय होते? तर निही अधिक लोभ. ऑप्शन ए आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, मी तेव्हा खेळत असेन. ठीक आहे, मी तेव्हा खेळत असेन या वाक्यातील तुम्हाला काळ ओळखायचा आहे. ऑप्शन्स आहेत रीती भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ. ठीक आहे, तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. ऑप्शन डी आपले करेक्ट आन्सर आहे, अपूर्ण भविष्यकाळ. मी तेव्हा खेळत असेन हे जे वाक्य आहे ते अपूर्ण भविष्यकाळाचे आहे. पुढचा प्रश्न पहा, अरे रे खूप वाईट बातमी आहे. तर या वाक्यामध्ये तुम्हाला अरे रे या शब्दाची जात ओळखायची आहे. ऑप्शन्स आहेत क्रियाविशेषण अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, शब्दयोगी अव्यय की यापैकी नाही. तर अरे रे ही शब्दाची कोणती जात आहे? तर केवल प्रयोगी अव्यय. ठीक आहे, ऑप्शन बी आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, विद्वानचे स्त्रीलिंगी रूप कोणते? विद्वान हे जे शब्द दिलेले आहे ते पुल्लिंगी आहे, तर याचे आपल्याला स्त्रीलिंगी रूपामध्ये बदल करायचे आहे. ऑप्शन्स आहेत विदुष, विद्वत्ता, विदुषी की विद्यावान. ठीक आहे, तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी विदुषी. विद्वान, विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप काय होते? तर विदुषी असे होते. ठीक आहे, ऑप्शन सी आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? शब्द काय दिलेला आहे? पाणी. तर याचा समानार्थी शब्द काय होतो तो आपल्याला पर्यायामधून शोधायचा आहे. ऑप्शन्स आहेत धरा, सुमन, कांचन. ऑप्शन सी आहे कांचन. ठीक आहे, ऑप्शन सी आहे कांचन. ऑप्शन डी आहे नीर. तर पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द होतो नीर. ठीक आहे, नीर म्हणजेच काय? पाणी होय. ऑप्शन डी आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, उखळ पांढरे होणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. ऑप्शन्स आहेत खूप घाबरणे, निष्फळ होणे, भरपूर फायदा होणे, संपूर्ण नाश होणे. तर उखळ पांढरे होणे याचा अर्थ काय होतो? भरपूर फायदा होणे. ऑप्शन सी आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, कूपमंडूक या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय होतो? शब्द काय दिलेला आहे? कूपमंडूक. ठीक आहे, ऑप्शन्स आहेत संकुचित वृत्तीचा, भांडण करणारा, रागीट स्वभावाचा की चैनखोर वृत्तीचा. ठीक आहे, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए संकुचित वृत्तीचा. कूपमंडूक याचा अर्थ काय होतो? तर संकुचित वृत्तीचा असा होतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, हुशार विद्यार्थी, हुशार विद्यार्थी सर्व शिक्षकांना आवडतात. ठीक आहे, हुशार विद्यार्थी सर्व शिक्षकांना आवडतात. यातील हुशार हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? हुशार जे शब्द दिलेले आहे हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? हे जे विशेषण आहे ते कोणत्या प्रकारचे आहे ते आपल्याला पर्यायामधून सांगायचे आहे. पर्याय आहेत गुणवाचक विशेषण, सार्वनामिक विशेषण, क्रमवाचक विशेषण, आवृत्तीवाचक विशेषण. तर हुशार हे काय आहे? गुणवाचक विशेषण आहे. गुणवाचक विशेषणाचा प्रकार आहे. ऑप्शन ए आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, मनात घर करणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. ऑप्शन्स काय दिलेत? मनाप्रमाणे वागणे, मनात कायमचे राहणे, राग येणे, राग येईल तसे बोलणे. तर मनात घर करणे याचा अर्थ काय होतो? मनात कायमचे राहणे. ठीक आहे, ऑप्शन बी आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, पुढील शब्दाचा समास ओळखा. शब्द काय दिलेला आहे? दररोज. दररोज हा शब्द कोणत्या समासाचा प्रकार आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. ठीक आहे, ऑप्शन दिलेत द्वंद्व समास, बहुव्रीही समास, तत्पुरुष समास की अव्ययभाव समास.
तर पहा, दररोज हा जो शब्द आहे तो अव्ययीभाव समासाचा प्रकार आहे. ऑप्शन डी आपले करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, अव्ययीभाव समास कशाला म्हणायचे? जेव्हा ज्या सामासिक शब्दाचे पहिला जो पद आहे तो महत्वाचा असतो आणि जो शब्द दिलेला असतो, जो सामासिक शब्द असतो तो क्रियाविशेषण अव्ययाचा असतो. ठीक आहे, तसेच पहा, दररोज या शब्दाची फोड कशी होते, या सामासिक शब्दाचा विग्रह कसा होतो, तर प्रत्येक दिवशी. ठीक आहे, प्रत्येक दिवशी असं देखील तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो की पहा सामासिक शब्दाचा विग्रह कशा प्रकारे होतो. ठीक आहे, एकाच प्रश्नातून आपल्याला अनेक प्रश्नांची तयारी अशा प्रकारे करायची आहे. तर आता पुढचा प्रश्न पाहूया. अपूर्ण म्हण पूर्ण करा. ठीक आहे, म्हण काय आहे? डॅश डॅश वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाल्ली. ऑप्शन्स आहेत घंटा, गाजराची पुंगी, शिट्टी, जादुई बासरी. ठीक आहे, तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गाजराची पुंगी. गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाल्ली. ऑप्शन बी आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, किरकोळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. शब्द काय दिलेला आहे? किरकोळ. ऑप्शन्स काय आहेत? रोख, उदार, घाऊक की कृश. तर पहा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी घाऊक. ठीक आहे, किरकोळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? तर घाऊक असा होतो. ऑप्शन सी आपले करेक्ट आन्सर आहे. तर पहा, या ठिकाणी आजचे आपले प्रश्न संपलेले आहेत. जर तुम्हाला आजचे प्रश्न आवडले असतील तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही याच्या आधीचे सेशन्स पाहिले नसतील तर ते तुम्ही नक्की चॅनलवर जाऊन पाहू शकता. ठीक आहे, तर आज आपण येथेच थांबूया. भेटूयात पुढच्या सेशनमध्ये अशाच.